Audio Jungle.
नमस्कार नमस्कार साहेब. वरुड चक्रपानहून सकुबाई यशवंत शिखरे बोलायचे. आमच्या आठ आठ महिने व झाले, आठ माणसं भजन मंडळ आहे. आम्ही कलावंताच्या फायली करून सेन्या पेंटिंगमध्ये टाकल्या. आमचा काही विचार करा ना भजनी मंडळाचा. फायली कशा काय पेंटिंगमध्ये पडल्या? सेनगाव तालुक्यातल्या फायली होत्या वरुड चक्रपानच्या. या फायलीचा विचार करा. आमच्या पेंटिंगमध्ये टाकल्या. आता सगळ्या लोकांना अनुदान मिळायला आम्हाला का मिळेना? बाबासाहेबाचे कलावंत आहेत आम्ही. सगळ्यांनी ग्रुप करून सगळे आम्ही फायली केल्या. चार पाच वर्ष झाले फायली करायला लागलो. सगळे प्रमाणपत्र आम्ही बेजार आहेत. आमचा काही थोडा साहेबांनी विचार करावा मंडळाचा. सगळ्याचे नाव कुंडलिक वाकळे पहिला नंबर, यशवंता शिकरे, सरस्वतीबाई लाटे, अं, कांताबाई जोगदंड, अं, संजीवनीबाई दिलीप जोगदंड, अं, पद्माबाई नाथा जोगदंड वाकळे, अं, नंदाबाई भाऊराव वाकळे.
वाकळे.
आमचा दहा जणांचा ग्रुप आहे. कलाबाई देवराव वाकळे, असं करून आमचा दहा जणांचा ग्रुप आहे.
गायकाचा कलावंत
गायक कलावंताची फाईल आहे ना.
याची जराशी ख्यालता घ्या.
गायक आहे का? तर याची जराशी ख्यानता घ्या. आम्हाला काहीतरी द्या, आम्हाला अनुदान. अनुदानसाठी आम्ही आतुरत आहेत. आम्ही लय फायली केल्या, तर आठ वर्ष झाले फायली करायलो. लोक फेकून द्यायला लागले तर पंचायत समितीत आमच्या फायली फेकून दिल्या पुटुळे करून. याचा काही विचार करावा साहेबानं.
पायी जातो पायी येतो.
हा? पायी जातो पायी येतो. मागासवर्गीय बाया आहेत, सगळ्या एसी मधल्या बाया आहेत. बाबासाहेबाच्या.